कराड उत्तरच्या सर्वांगीण विकासासाठी. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील.
आम्ही तिघं जरी इच्छुक असलो, चौघं जरी इच्छुक असलो तरी भारतीय जनता पार्टी एकच उमेदवार देईल.
शेवटी
आता हे बघा, मी माझं मत मांडू शकतो ना, वेताळ साहेबांनी मांडलं मत की भारतीय जनता पार्टी ज्याला मला दिलं, माझी इच्छा आहे का इच्छा आहे, मला लढायचं का लढायचं आहे, मला आमदार व्हायचं का तर व्हायचं आहे.
बरोबर.
पक्षानं जर तिकीट मला नाही दिलं तर जे जे मिळेल त्याच्या पाठीमागे मी टाकतो. ही त्यांनी भूमिका मांडली, तीच भूमिका माझी आहे, त्याच्यापेक्षा माझी काही वेगळी भूमिका नाही. पण मला तुम्हाला विचारायचं आहे, जर आमच्या दोघा चौघातला तिकीट नाही म्हणून मिळालं म्हणून नाराज होऊन उभा राहिला तर तुम्ही काय करणार?
आम्हीच तुमच्या पाठीशी
इथं ठाम व्हा सगळे,
होय होय.
इथं ठाम व्हा. काय होत नाही, कोण जात नाही, मला माहित आहे, सगळे पक्षाला बांधील आहेत. कोण माझ्यासारखा अपक्ष उभा राहिला म्हणून काय फरक पडत नाही. ती मानसिकता मनातनं काढून टाका. आता चर्चा चालू करा, जो उभा राहील पक्षाकडनं त्याच्या पाठीमागे आम्ही अपक्ष उभा राहील तर नरशीच्या शेवटचा हात पण घेणार नाही.
बरोबर.
कारण तुम्ही भाषाही चालू कराल, तुम्ही दबू नका, तुम्ही मतदार राजा आहे, तुम्ही मतदार राजा आहे. उद्या धैर्यशील कदम जरी अपक्ष म्हणून नरशीत आला तर त्याला ईशत आत येऊन देऊ नका ना, संपला विषय. एवढं काय, पक्षापेक्षा कोण मोठं आहे का, जनतेपेक्षा कोण मोठं आहे का? त्यामुळे ह्या चर्चा तर सगळ्या दादा बंद करा. जो पक्षाचा उमेदवार त्याच्या पाठीमागे आपल्याला ठाम राहायचंय. पक्षाची ताकद घेऊन पक्षाने जी विकास कामं टाकली, पक्षाने जे जनतेला दिले, शेतकऱ्यांना किसान सन्मान योजना दिली, लाईट बिल तुमचं सगळं माफ केलं, त्या ठिकाणी महिलांना पंधराशे रुपये चालू केलं, हे सगळं टिकवायला महायुतीचं सरकार आणायला लागलं.
मोदींचं दोन हजार काही मग.
जनतेच्या भावनेच्या विरोधात जर आमच्यापैकी पण कोण उद्या वेताळ साहेब जरी आले अपक्ष, उद्या मी जरी अपक्ष आलो तरी आम्हाला त्या ठिकाणी एंट्री देऊ नका. हे मी स्पष्ट सांगतो की तुम्ही ताकद निर्माण केली पाहिजे, तुम्ही भावना निर्माण केली पाहिजे, नाहीतर मग दोन इकडं नरशीची, दोन तिकडं झाले अडचण. आम्ही काय करू शकतो?
तसंच होतंय.
पक्ष फक्त एकाला तिकीट देऊ शकतो, तिघाला नाही देऊ शकत.
नाही. एकानंच घ्या, एकानंच सगळे मागं लागले.
त्यामुळं काँग्रेसची मतं आहेत, उंडाळकर गटाची मतं आहेत, अनेक मतं आहेत, त्या सगळ्यांना आपल्याला एकत्रित करून काम करायचं आहे. एवढंच बोलतो. परिवर्तन करूया, बदल करूया. धन्यवाद.